आज आपण बनवणार आहे chole बटाटा. chole बटाटा बनव त्यासाठी तीन बटाटे घेतलेत मी. वरचे साल काढले, पाण्यात ठेवले. chole घेतले तिथे पाव किलो. रात्री आहे ना भिजवताना ना ह्याच्यामध्ये मी सोडा टाकला होता थोडासा. हे आपण आहे ना काढून घेणार आहे. chole सगळे काढून घेतले. बटाटा बटाटे स्वच्छ धुवून घेतले. टाकूया पाणी. एक, दोन, त्याला लावूया कुकरचं झाकण. खडे मसाले नाही टाकले मी, ते नंतर टाकणार आहे. आता आपण गॅसवर ठेवूया. तीन टमाटे घेतलेत मी, तीन कांदे, अद्रक घेतलाय मी एवढा, चार पाच मिरच्या आणि लसूण घेतलाय. हे आपण आहे ना मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. हे टाकूया अद्रक, लसूण, सगळं एकत्रच मिक्स करणार आहे मी. मिरच्या, कांदा, टमाटे, जिरं, एक चमचे धने, हे आपण सगळं बारीक करून घेऊया. पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. हे बघा, टमाटा, कांदा, अद्रक, लसूण, मिरची. इथं आपण साहित्य घेतले. फोडणीसाठी खडा मसाला, दोन मोठी इलायची, चार छोट्या इलायच्या, चार मिरं, चार तीन लवंग, दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि हे जायफळ घेतलंय. थोडं जायफळ टाकणार आहे किसून, त्याने वेगळी चव येते. तीन चमचे तेल टाकले मोठे, हे चमचे मोठे चमचे तीन तेल टाकले. आपण खडे मसाले टाकूया. दालचिनी, तेजपत्ता, मोठी इलायची, छोटी इलायची, चार लवंग, चार मिरे, तीन लवंग, चांगलं परतून घेऊया. आता आपल्या कुकरची पण शिट्टी झाली, हे मसाले पण आपले झाले. त्याच्यात टाकूया थोडा ओवा. ओवा कशासाठी माहिती आहे का, आपल्याला ॲसिडिटी होऊ नये म्हणून. चणे पण आहे आणि बटाटे पण आहे ना, म्हणून थोडा क्रॅक केला ओवा आणि टाकला. आता हे टाकूया आपण जे बारीक करून घेतलं होतं ना ते सगळं. त्याला चांगलं तेल सुटूपर्यंत ना परतून घेऊया. ठेवूया झाकण. याच्यात टाकूया आपण चहापत्तीचं पाणी. एक चमचा चहापत्ती टाकली मी आणि मसाले टाकले एक एक चमचा सगळं. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि बिर्याणी मसाला, हे बघ सॉरी बिर्याणी आहे, छोले मसाला टाकलाय. हा, हे आपण चांगलं परतून घेऊया, चांगलं तेल सुटू द्यायला. मसाले आपले चांगले भाजले, तेल पण सुटलंय. ह्याच्यात टाकूया मीठ. मी मगाशी मीठ टाकलं नव्हतं. एक दोन अडीच चमचे मीठ टाकले. त्याच्यात टाकूया आपण chole, पाण्यासकट टाकलेत मी. असे ना थोडेसे चेंगडून घ्यायचे. chole आपले छान शिजले, हे बघा गरम आहे. असे ना थोडेसे असे चेंगडून घ्यायचे. त्याच्यात टाकूया आपण बटाटा, तो आपण त्याच्यामध्ये शिजवलेला.
पाणी कमी येणार दोन दिवस.
थोडं टाकूया पाणी, टाकूया जायफळ. त्याला चांगले आपण आहे ना उकळून घेऊया. थोड्याला दोन तीन मिनिटांना शिजवून घेऊया. झाले आपले chole तयार. हे बघा छान झालेत ना, छान तर्री पण आली बघ. झाले आपले chole बटाटे तयार. बनवून बघा, खाऊन सांगा. ही अशी घ्यायची पुरी, मस्त मध्ये ह्याच्यात बुडवायची अशी, त्याच्यावर ठेवायचा छानपैकी टमाटा, कांदा आणि असं खायचं. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.